हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत डबे लावायला. म्हणजे आम्ही एक ट्रॅप बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोंबड्याच्या आतडी वगैरे असे टाकणार आणि ट्रॅप लावून डबा लावायला जाणार आहोत खाली. रात्रीचे खेकडे पकडायला ते दिसत नाही काय आम्ही गेल्यानंतर तुळशाला वगैरे, म्हणूनसाठी आता डबा लावायला चाललो आहे. बघूया आपल्याला डब्यामध्ये किती खेकडे भेटतात. आज संध्याकाळी आता वाजलेत 6 वाजलेत, 6 वाजता डबा लावायचा आहे आणि उद्या सकाळी आल्यानंतर आपल्याला काढायला जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला बोललो होतं की विशाल पुढे गेलाय, पण विशाल जास्त पुढे गेला नव्हता, मध्येच थांबलाय तो. बघा आपली वाट बघतोय. मित्रांनो, अशा 5 बरण्या आपण बनवल्यात, ह्या बघा. फायनल आपण निघालोय. एक डबा इथं लावलाय आणि आता 4 डबे आपल्याला खाली लावायचे आहेत आणि एक डबा वरती लावायचा आहे. फक्त रात्री कोणी यायला नाही पाहिजे. चला आपण इथून खाली जाऊया, विशाल येऊ दे तिथून पुढून. बघा एकदम शांतवाला पर्याय. आणि विशाल उतरलाय आता खाली. आणि पहिल्या डब्याचा स्पॉट. विशाल वाहून नाही गेला पाहिजे. तर नाही बघा इथे लावायचंय. हा तेलाचा डब्बा आहे. तर मग फायनली आपण एक डबा लावलेला आहे इथे. आणि त्याच्यावर दगडी बघा वाहून जाईल म्हणून एवढा आपण दगडी चेपून ठेवलाय.
अचानक पाऊस आला.
अचानक पाऊस आला ना रात्री तर वाहून नाही गेला पाहिजे डब्बा, म्हणून आपण एवढ्या दगडी चेपून ठेवल्यात. आमचे भाऊ जे आहेत ना ते तिकडे डबा लावतात आणि बाजूला भावे पण त्यांना सपोर्ट करतोय, बांधून ठेवतात. ते बघा तिकडे एक डबा लावलाय भावजीने लावलेला हा दुसरा डब्बा. भेटतील ना?
हा.
ते त्याचं तोंड आहे ना डब्याचं, तिथं पाच पाच.
त्याच्यात 5 कुर्ल्या पकडणार.
हे बघा, हे तोंड आहे ना, हे कुर्ल्यांचं तोंड आहे ना, तिकडे दगड बघाय, तो दगड आहे तो काढा, दगड आहे तो काढा.
5 पकडणार, 5. हा हो, हे आता इथं असं बांधणार मी. समोर.
हा समोरच दगड आहे तो काढा. हा आता बघा आतमध्ये जातील कशा. थांबणार तुम्ही इथं जायपर्यंत आतमध्ये?
हो हो, 3 तास थांबणार आहे मी.
ठीक आहे, 11 वाजेपर्यंत वाट बघा.
हो, आणि त्याच्यात 5 तरी कुर्ल्या गावणार.
5 भेटणार आहेत. उद्या 5 वाजता बघूया कोण उठून येतं ते. आम्ही 5 वाजता उठून येणार आहोत. हा,
हो.
2 डबे खाली लावलेत आणि आता ते डबे लावलेत, आता वरती जाऊया. खूप कालोख वाटते आता इकडे आणि बॅटरी पण घेऊन नाही आलोय, तर आपण फटाफट जाऊया.
समजण्यासाठी मी असं हे नाकात बोललो.
तिसरा डब्बा, तिसरा डब्बा खूप कालोख झालाय. फ्लॅश लाईट ऑन करायला लागते. इथून विशाल तुमचा एक डब्बा वाहून गेला होता ना?
डबा नाही होऊन गेला, झाकण होऊन गेलं डब्याचं.
डब्बा तर इथून विशालचा एक डब्बा नाही, झाकण वाहून गेलं होतं. दगडी जास्त मोठ्या मोठ्या ठेव,
इथं ठेवतो
फक्त रात्री कोण तुडशाला नाही आलं पाहिजे. पण रात्री जर कोण आलं ना तर आमचे झाकणासकट डबे पण घेऊन जातात.
झाकणच डबल काढून हिरव्या नेते.
आम्ही एवढी मेहनत करतो आणि रात्रीचे कोण आलं तर मग हिरव्या ह्यातला घेऊन जातात. मित्रांनो, हे आमचे भावाजी डीजे डीजे, हे बघू शकता, असा डब्बा वाहून जातो, म्हणून साठी त्याच्यावर दगडे आपल्याला ठेवायला लागतात. हे बघा, आता वरती आणायला गेले होते आणि वरून सोडला हा डब्बा. बघा बरोबर जातो विशालकडेच. हे डब्याचं लोकेशन चेंज होईल. <laughs> तर इथून गेला असता तर डायरेक्ट खाली गेला असता. आपल्याला इकडे लावायचा डब्बा. चला दगडे आणा ना. हा जरा दगडे आणा.
दगडीवाले दगडी.
मित्रांनो, डबे लावून तर आलोय आपण. 1-1.5 तास लागला आपल्याला डबे लावायला. आणि परत होतो तर भरपूरच काळोख वाटत होता. बाहेर आल्यानंतर आहे उजेड आहे अजून. हे बघा, आम्ही 5 जण आलोय. तर मस्तपैकी नाश्ता केला, वडापाव आणले होते, खाल्ला आणि आता जातोय घरी. उद्या मॉर्निंगला सकाळी लवकर येऊ 8-8:30 वाजेपर्यंत आणि तुम्हाला दाखवतो किती आम्हाला काय खेकडे भेटलेत ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्याला आता जायचंय डबे काढायला. सकाळी वाजले 6:30 वाजले, 6:30 6:45 वाजलेत आणि आता डबे काढायला जाऊया. आपल्याला बघूया किती खेकडे भेटलेत ते. चला डायरेक्ट पर्यावर जाऊनच बघूया किती खेकडे भेटलेत. तर पहिला डब्बा काढायला चाललाय विशाल, भावाजीने वरती लावलेला डब्बा.
बांधले नाही विशाल.
खोलू नको, खोलू नको, डायरेक्ट इकडं बाहेर आहे. जनावर असेल हे विशाल, खोटं नाही घेत आहे.
असू दे जनावर, मी जनावराला खातो.
नको नको, अरे नको सांगितलं तरी इथं अरे हात नको तिकडे लावू.
<laughs> बरं आहे, बघतो थांबा. मोठं जनावर आहे, बाटलीत गेलंय.
दाखव दाखव.
हो काय बाटलीत आहे जनावर. आतडी.
पण नाही त्याच्या
काहीच नाही.
या तुमचा डब्बो.
आईच्या गावात हा वाइंडा डबा
आणि आता दुसऱ्या डब्यामध्ये किती आहेत का बघूया.
बांधलाय हा अक्षय विशाल तिकडं.
हे विशाल, झाकण कसं फुटलंय? कुर्ला जास्त गेलं आतमध्ये.
जास्त गेलं, जागा नाही माहित आहे. किरवीच्या ऐवजी कोंबडी गेली आतमध्ये. बघा
एक पण नाही ना ह्याच्यात पण.
बघा,
हाय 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 हाय.
हा
कर, ओपन कर.
पंख दिसतोय.
एक कुर्ली.
एकच आहे,
उगा एकच आहे.
डायरेक्ट खाली आलेला आहे. खालून आपण डबा लागत गेलो तसंच तर वरती पण काढत जाऊया खालूनच. त्या पत्र्याचा डबा लावलेला आहे.
काय नाही, एक पण नाही.
एक पण नाही, एकच फक्त डब्यात भेटले आतापर्यंत. ह्या डब्यावर काय तयार
तर एकच आहे.
हा एक आहे, मोठे आहे
ओके,
का?
एकच आहे.
हा एक नंबर साईज आहे.
बघतो ना बालदीत.
हा विचार
ए बाबा नीट होत ना, पाण्यात गेले तर काय करणार?
त्या पाण्यावरती लावलं
हात कशाला घालतोय? हात कशाला घालतोय?
ऐकव का,
डायरेक्ट होत.
इथे होत ना.
आत्या पाण्यावरती लावलो नाही.
दोन आहेत, मस्त साईज आहे, मीडियम साईज. हा तर काढलेला नाही ना? दगडी तशाच आहेत ना?
ह्याच्यात आहे.
आहेत फायनली,
थांबा थांबे,
कारण आतमध्ये याच्यात साप आहे. हे इकडे इकडे. हो पाण्यात नको जा विशाल,
पाण्यात नको जाऊ, पाण्यात तर उडी टाकल.
हलवा हलवा झालेला.
एवढा मग हा वततो ना, वततो ना मग थांब.
वतू नको. ओ ते भाऊजी हे करतील काटेने.
एवढा बाय
कुर्ल्या जातील.
जाऊ दे हिरवे.
जाऊ दे किरवे रे.
वरती करा ना
किरव्या कोण लाव्यात?
भाऊजी, वरती करा. हो
हा
जा इकडे.
विशाल जागे.
हा गेला बाहेर.
नाही हो,
ए विशाल तूच घे रे.
किरवी गेली, किरवी गेली. आईची
जाऊ दे किरवे, मला किरवे नको आहे.
ए ता मेलाय, हा ता मेलाय, त्याला कुर्ल्यानी चावली नाही.
ते राहू दे, थांब किरव्या मेला थांब.
मी याला चावल स्वयं.
जर बकर बांधली थांब ना सर, पाय नको ना देवाचा, चावू दे याला मग समजेल. बादली उघडा.
बालडी उघड.
तर नाही बघा कानेर आतमध्ये साप आहे. हे बघा केवढा आहे तो.
मेलाय मेलाय मेलाय. नाही मेलाय तो, तसाच आहे, अजगर आहे
मेलाय वाटतं विशाल.
काय भरोसा नाही रे.
तो.
शपथ मेलाय.
मारली नाही
दाखव ना सोडलेला. किरव्याने मारली, आम्ही नाही मारली.
बघा केवढा आहे तो. खेकड्याने मारली ना आतमध्ये. हे विशाल चल बा जाऊ दे.
त्याला डेंग्याने धरूनच ठेवलेला.
मित्रांनो केवढा आहे बघा,
मारलाय नाही, किरव्याने मारले ना खेकड्याने.
त्या डब्यामध्ये होता. केवढा बघा होता, केवढा आहे बघा.
कानेर आहे.
काय साप आहे?
कानेर.
हो, डोकं बघा.
कानेर आहे, कानेर.
असं मला काय माहिती तेवढा.
विशाल ये, विशाल ये.
काय?
हे ना म्हणा.
पडल पडल विशाल पाण्यात.
इकडं बघ, इकडं.
मग लाली मग पडते पाण्यात.
धुवा डबा.
गावात फेकून देतो मग.
हे बस, ठेव ठेव तिथं.
धुवा डबा.
ह्या दोन त्यांना भारी पडले त्या जनावराला.
तीन आहे.
ही मोठी वाली होती.
5 भेटले. 7 डबे ना 5 खेकडे भेटले. कोणतरी काढून घेऊन गेलं रात्री.
माझ्याकडे
मित्रांनो उदास होऊन चाललेत. 5च खेकडे भेटले ना, मोठे एक जनावर होतं. काय करणार, कोणीतरी रात्री येऊन घेऊन जाणार. मोठी सुरमई भेटली होती.
टोल टोल होता मोठा.
मित्रांनो 3-4 डब्यात एक पण खेकडा नव्हता. रात्री कोणीतरी तुडशाला आलं असेल ना, ते घेऊन गेलं असेल. एक खेकडा नव्हता. हे पहिल्यांदाच झालंय. चला पण आता जाऊया. बघू शकता उदास होऊन चालले सर्व घरी. तरी पण आपल्याला 5 खेकडे भेटलेत. ते खेकडे घेऊन जाऊया आता घरी डायरेक्ट.